निवडणुका येणार आहे, तरी आपण जर महाविकास आघाडीला भीमशक्तीचा पाठिंबा दिला तर आपण आपलाही हिस्सा वाटा भेटला पाहिजे. या महाविकास आघाडीला भीमशक्तीचा पाठिंबा असल्यामुळे पुऱ्या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला महत्व आलं आणि महाविकास आघाडीचे जास्तीत जास्त लोक निवडून आले. भुसावळ मतदारसंघातून आम्ही एक प्रस्ताव आज मिटिंग याकरता बोलवली की आज आम्ही एक प्रस्ताव पारित करून हंडोरे साहेबांना पाठवणार आहे की भुसावळची जागा हे भीमशक्तीला सोडण्यात यावी. ही सामाजिक संघटना ज्याचे संस्थापक माननीय माजी समाज कल्याण मंत्री, विद्यमान खासदार चंद्रकांत हंडोरे यांची संघटना आहे. या संघटनेमध्ये मी 2011 पासून काम करतोय. साहेबांनी आम्हाला जिल्ह्यामध्ये भरपूर काही दिलं. मागे संघटना जोरात चालू होती. संतोषभाई मेश्राम जिल्हा अध्यक्ष होते, यांच्या नेतृत्वात संघटनेचा खूप मोठा जिल्ह्यामध्ये वाढली. परंतु काही कालाने मी रेल्वेमध्ये ऑल इंडिया SC मंडल अध्यक्ष झालो, म्हणून मी याच्याकडे लक्ष देता नाही आलं. पण आता मी सध्या रिटायर झालो आहे आणि साहेबांचा आदेश आहे की सुधीरभाई, संघटनेचं काम वाढलं पाहिजे. मी हे सांगेन की आपल्या महाराष्ट्रामध्ये चंद्रकांतजी हंडोरे साहेब यांच्यासारखा नेता नाही. त्यांनी जेव्हा समाज कल्याण मंत्री होते, त्यांनी मुलांना शिष्यवृत्ती डबल केली. त्याच्यानंतर प्रत्येक जिल्ह्यामध्ये आंबेडकर भवन बांधलं. त्याच्यानंतर काही आपल्या SC STचे जे बांधव आहे त्यांना उद्योगपती केलं, काहींना फॅक्टऱ्या दिल्या, काहींना कंपन्या दिल्या. त्यांना मोठं करण्याचं काम माननीय चंद्रकांत हंडोरे साहेबांनी केलं आहे.
मित्रांनो, मागच्या लोकसभेमध्ये एकही दलित नेता काँग्रेस सोबत नव्हता, एकच नेता होता चंद्रकांतजी हंडोरे. हंडोरे साहेबांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरून भीमशक्तीच्या माध्यमातून भीमशक्तीचा पाठिंबा महाविकास आघाडीला होता. या महाविकास आघाडीला भीमशक्तीचा पाठिंबा असल्यामुळे पुऱ्या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला महत्व आलं आणि महाविकास आघाडीचे जास्त जास्त लोक निवडून आले. तसंच हंडोरे साहेबाला आम्ही सुचवलं की साहेब, विधानसभाच्या निवडणुका येणार आहे, तरी आपण जर महाविकास आघाडीला भीमशक्तीचा पाठिंबा दिला तर आपण आपलाही हिस्सा वाटा भेटला पाहिजे. म्हणून आमचं एक डिमांड आहे की भुसावळ जळगाव जिल्ह्यामधून भुसावळ मतदारसंघ राखीव मतदारसंघ आहे, या मतदारसंघामध्ये आम्हाला आमचा वाटा पाहिजे आणि आम्हाला आमचा हिस्सा पाहिजे. म्हणून ह्या भुसावळ मतदारसंघातून आम्ही एक प्रस्ताव आज मिटिंग याकरता बोलवली की आज आम्ही एक प्रस्ताव पारित करून हंडोरे साहेबांना पाठवणार आहे की भुसावळची जागा हे भीमशक्तीला सोडण्यात यावी, एक आमचा प्रस्ताव आहे. मित्रांनो, काम करत असताना संतोषभाई मेश्राम माझे खूप जुने सहकारी आहे, महेंद्रभाई हिरवाळे माझे जुने सहकारी, यांनी संघटनेसाठी एकनिष्ठ राहिले. मी जिथे तिथे ते राहिले, इतके निष्ठावान माझे कार्यकर्ते. मेश्राम माझा JTSCचा वार्ड अध्यक्ष होता, तेव्हापासून माझ्यासोबत काम केलं, जिल्हा अध्यक्ष झाला, मोठा झाला, पण संघटनेला आणि आंबेडकर कधीच सर्वला सोडलं नाही आणि भाऊंना, सुधीर भाऊंनाही सोडलं नाही. म्हणून अशा कार्यकर्त्यांचं कौतुक केलं पाहिजे. सुनील भाऊ जवरे यांना प्रशासकीय एक चांगला अनुभव आहे. तुम्हाला जर कार्यकर्त्यांना जर फायदा उचलायचा असेल तर भाऊसोबत जुळून आपल्या ज्या योजना येतात त्या योजनाची भाऊंना खूप माहिती आहे. आणि विलास भाऊ खरात आमचे तालुका अध्यक्ष आहे, तेही खूप ऍक्टिव्ह आहे. सर्वांनी जुळून जिथे जिथे अन्याय अत्याचार होतो, जिथे जिथे भ्रष्टाचार होतो त्याला वाचा फोडण्याचं काम आमचे कार्यकर्ते करतील. आपल्याला एकच सांगतो की संघटना खूप वाढलेली होती आपली, आताही कार्यकर्ता तिथंच आहे, कोणी कार्यकर्ता कुठे गेला नाही, पण कार्यकर्त्यांमध्ये जोश कमी झाला होता, तो जोश वाढवायचा आपल्याला मित्रांनो. म्हणून आपल्याला येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चंद्रकांतजी हंडोरे साहेबांना हात जर मजबूत करायचे तर जिल्ह्यामध्ये भीमशक्तीचं काम हे आपण सर्वांनी वाढवलं पाहिजे. हे जबाबदारी ही माझी नाही, तुमची सर्वांची आहे. आणि ही चळवळ आंबेडकर चळवळ जी कुठे ब्रेक लागले असेल त्याला आपण बाबासाहेबांचा गाळा कुठे पुढे घेऊन जाण्याचं काम आता युवा पिढीचं आहे. आम्ही तर केलंच, आम्ही तर मी वयाच्या 18व्या वर्षापासून आंबेडकर चळवळीमध्ये काम करतो, मला सर्व माहीत आहे. पण युवा तरुणांना एक विनंती आहे की त्याने समोर येऊन हे मोबाईलचे खेळ बंद करावे आणि बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये काम करून आपल्या संघटनेचं, आपल्या चळवळीचं आपण मजबूत कशी होईल हे केलं पाहिजे. तसंच मित्रांनो, आज मीटिंगची चर्चा तर आपण करणारच आहे, भाषणबाजी तर करायची नाही होती, पण आता कार्यकर्त्याच्या आग्रहाला करून मी बोललो. मला भाषण काही येत नाही, जास्त बोलत नाही, मी काम करणारा माणूस आहे. तर आता चर्चा करून काही कार्यकर्त्यांची आता नियुक्ती करणार आहे मी आणि नियुक्ती झाल्यानंतर सर्वांना जबाबदारी देणार आहे. आणि एकच सांगेल की येणाऱ्या वाटचालीसाठी जिल्हा अध्यक्ष आपले सुनील भाऊ जेवरे, विलासजी खरात, संतोष मेश्राम मिवाळे, रवी साळवे महाले यांना एक जबाबदारी देईल आणि त्यांना पुढच्या वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
काय सांगू देवा तुला कर्म कहाणी, फल जाताना डोळ्यात पाणी. काय सांगू देवा तुला कर्म कहाणी, सांग भर गाताना डोळ्यात पाणी. तिने गरिबाची इथे फिरे वाहनी,
गरिबाचे इथे फिरे अनवाणी.
किती बघता.
यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग. धानी पगड़ी पहने मौसम है, नीली चादर ताने अंबर है, नदी सुनहरी हरा समंदर है, देस सजीला देस रंगीला रंगीला देस मेरा रंगीला देस रंगीला रंगीला देस मेरा.
काय सांगू देवा तुला कर्म कहाणी, फल जाताना डोळ्यात पाणी. काय सांगू देवा तुला कर्म कहाणी, सांग भर गाताना डोळ्यात पाणी. तिने गरिबाची इथे फिरे वाहनी,
गरिबाचे इथे फिरे अनवाणी.
किती बघता.
यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग. धानी पगड़ी पहने मौसम है, नीली चादर ताने अंबर है, नदी सुनहरी हरा समंदर है, देस सजीला देस रंगीला रंगीला देस मेरा रंगीला देस रंगीला रंगीला देस मेरा.
27 जुलै भव्य अभिष्ट चिंतन सोहळा. शांत, संयमी, संघर्षशील व्यक्तिमत्व, प्रत्येक शिवसैनिकाचा श्वास, शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आपणास अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. अरे, तुझ्या 700 पिढ्या उतरल्या तरी त्यांच्या छाताडावरती पाय रोवून भगवा फडकवण्याची ताकद या शिवसेनेमध्ये आणि मर्द शिवसैनिकांमध्ये आहे, हा विश्वास देणारे आमचे साहेब.
गोत्र आणि धर्म आमुचा शिवसेना, शिवसेना, शिवसेना.
राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्रप्रेषितांचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्रप्रेषितांचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे.
आधी आधी जुन्या काळामध्ये, अहो आधी आधी जुन्या काळामध्ये, मग म्हणलं की वाटायचं वाईट, मग म्हणलं की वाटायचं वाईट, पण आता माग माझी कॉलर टाईट टाईट, आता माग माझी कॉलर टाईट.
हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्रप्रेषितांचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्रप्रेषितांचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे.
मी बंदा रुपया सवा, भर चौकात माझी हवा. मी बंदा रुपया सवा, भर चौकात माझी हवा. कडक जैल हुजी घ्यावा. मी हाय मांगाचा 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 छावा. आहा, मांगाचा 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 छावा. मी हाय मांगाचा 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 छावा.
कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल मेरा नाम हो. ओ देश मेरे, तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है.
आहे साहित्याची खाण, अण्णा भाऊचं लिखाण. अण्णा भाऊच्या ज्ञानान, अण्णा भाऊच्या ज्ञानान, झालं जीवनाचं सोनं. आहे साहित्याची खाण, आहे साहित्याची खाण, अण्णा भाऊचं लिखाण. आहे साहित्याची खाण, अण्णा भाऊचं लिखाण. अण्णा भाऊच्या ज्ञानानं, अण्णा भाऊच्या ज्ञानानं झालं जीवनाचं सोनं.
कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल मेरा नाम हो. ओ देश मेरे, तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के? तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा.
आधी आधी जुन्या काळामध्ये, अहो आधी आधी जुन्या काळामध्ये, माग म्हणलं की वाटायचं वाईट, माग म्हणलं की वाटायचं वाईट, पण आता माग माझी कॉलर टाईट टाईट, आता माग माझी कॉलर टाईट.
हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जां भी देंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जां भी देंगे.
जे स्वप्न शिवसेना प्रमुखांनी दाखवलेलं आहे, त्या स्वप्नासाठी मी माझं आयुष्य वाहून टाकलेलं आहे. त्या वाटेल ते मी करीन, दिवस रात्र मेहनत करीन, आकाश पाताळ एक करेन, काय काय करायचं असं एकही गोष्ट मी शिल्लक ठेवणार नाही. पण मी बाळासाहेबांची एकही इच्छा अपूर्ण ठेवणार नाही. ही शपथ आणि वचन मी त्यांना देतो. नेहमी ते म्हणायचे की जोपर्यंत हा माझा कडवट निष्ठावंत शिवसैनिक माझा जिवंत आहे, तोपर्यंत मी शिवसेना प्रमुख आहे.
समधीकडे हाय आपल्या नावाचा गाजा बाजा, शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, आता एक.
नंबर हाय आपला, आला बैलगाडा.
कोणाला रे कोणाला?
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
फिरणार आता फिरणार, जरी आलो तुफान नव्या दमान रोखणार. गाजणार आता गाजणार, शिवरायांचा मान भगव्याची शान राखणार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.